जेव्हा विरोधात होतो तेव्हा आंदोलन व्हायची, मोर्चे निघायचे, आम्ही टोकाचे इशारे द्यायचो. पण आता तर सरकारमध्ये आता सगळी यंत्रणा आमच्या हातात आहे. कोण कुठे वळवळ करताय, कोण कोणाची दाढी कुरवळतोय, कोण कोणाची अवेळीची बिर्याणी खातय, तर त्या लोकांना बिर्याणी पचणार नाही एवढं तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो. जिरणारच नाही, ढेकरच निघणार नाही. म्हणून उगाच आम्ही सरकारमध्ये असताना हे जे काय लँड जिहाद आणि लव्ह जिहादच्या नावाने आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात भूमिका आणि नाटकं जी सुरू आहेत ते तुम्ही वेळेत अगर ह्या दाढीवाल्यांनी बंद केली नाही तर तुमच्या पाकिस्तानमध्ये बसलेला अब्बा पण तुम्हाला ओळखणार नाही, अशी अवस्था तुमची आम्ही करून टाकू, अशी अवस्था करून टाकू. फार वळवळ सुरू आहे. एक या माझ्या एक हिंदू बहिणीचा लव्ह जिहादच्या निमित्ताने एक व्हिडिओ माझ्यासमोर आला. निषाद तिचं आडनाव आहे, पूर्ण नाव घेणार नाही, निषाद नाव आहे, आडनाव आहे. तिचा व्हिडिओ आला. बिचारीचं वय काय, कसा तिचं आयुष्य खराब केलं जात आहे, काय ती त्या व्हिडिओमध्ये बोलते. तो कोण जिहादी मानसिकताचा नालायक तिच्या काय तिला प्रेमात काय पाडतो आणि मग तिच्याशी जे काय संबंध ठेवल्यानंतर तिच्यावर जोर जबरदस्ती सुरू होते आणि ती जेव्हा नाही बोलायला लागते तेव्हा तुला तुझे अश्लील व्हिडिओ मी बाहेर काढेन अशी नाटकं तो करायला सुरू करतो. मी पोलीस बांधवांना सांगेन, डिपार्टमेंटला सांगेन, माहिती तुमच्याकडे आहे किंवा आम्ही पाठवून देऊ. मला 48 तासामध्ये जोपर्यंत आमची पाठ फिरत नाही तो नालायकाला तुम्ही अगर जेलमध्ये टाकलं नाही तर मग पुढची चर्चा मी आणि तुम्ही आपसात करू, काय करायची आहे ती. आपसात ही नाटकं चालणार नाही. आमच्या हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे काय जिहादी मानसिकतेचे कार्टे आहेत त्यांना आमच्या राज्यामध्ये ठाण नाही. त्या लोकांना इथे जागा द्यायची नाही. हे गप्प बसा रे जरा, हे पुढे बघ, तू मागे बघतोय म्हणून सगळे मागे बघताय. हे जे काय जिहादी जे काय वळवळ करतायत त्या लोकांना एकदाच कळलं पाहिजे की सगळे हिंदुत्वाचे बाप आता सरकारमध्ये बसलेत. कुठल्याही माझ्या हिंदू बहिणीला अगर वाकड्या नजरेने पाहिलं तुम्ही तर आमचे पोलीस जो करतील ते करतील, आणि चुकल अगर तुम्हाला बेल भेटली तर मी दरवाजावर उभं राहील तुमचा कार्यक्रम करण्यासाठी. मी दरवाजावर. म्हणून उगाच वळवळ आमच्या राज्यामध्ये आता करायची नाही.
जे काय तुम्हाला प्रेम प्रकरण करायचे आहेत करा, आम्ही कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये घुसणाऱ्यापैकी नाही आहोत. पण प्रेमाच्या नावाने हिंदू बहिणींशी बोलायचं आणि मग तिचं धर्मांतर करण्यासाठी प्रयत्न करायचा, जोर जबरदस्ती करायची, तिला मारून टाकायचं, तिचं आयुष्य खराब करायचं, ही सगळी नाटकं आता आमच्या महाराष्ट्रात चालणार नाही.